Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महायुती सरकारची मोठी घोषणा, दुधाला आता प्रति लिटर सात रुपये अनुदान. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असलेली महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची दुधाला योग्य भाव मिळावा ही चिंता आता मिटली, कारण सरकारने दुधाला अनुदान जाहीर केलं आहे. आता एका लिटर मागे सात रुपये अनुदान सरकार शेतकऱ्याला देणार असून हे अनुदान एक ऑक्टोबरपासून थेट सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर किमान अठ्ठावीस रुपये दर देणे डेअरी संचालकांना बंधनकारक आहे. त्यात सात रुपये सरकार अनुदान देईल, म्हणजे शेतकऱ्यांना किमान पस्तीस रुपये प्रति लिटर दुधाचा दर मिळेल. सोबतच विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यामध्ये सरकार दूध विकास प्रकल्प दोन राबवत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना दुग्ध गाई, कालवडी, इतर जनावरांचे वाटप, पशुखाद्य आणि चारा निर्मितीबद्दल प्रशिक्षण सहाय्य असे नियोजन करणार आहे. या प्रकल्पामुळे फक्त शेतकऱ्यावर अवलंबून असलेले जोड व्यवसाय मिळून त्यांचे उत्पन्न वाढणार आहे. राज्यातील उत्तर व पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.